राजकारणात टायमिंग सगळं काही असतं आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा ते अचूक साधल्याचं दिसतंय. नवी मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा वादाचं वारं वाहू लागलंय. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि सध्याचे राज्याचे वनमंत्री Ganesh Naik यांनी केलेल्या एका सहजशा वक्तव्यानं त्यांना थेट संकटाच्या भोवऱ्यात ढकललंय. माझ्याकडे हरिण आणि बिबट्याची पिल्लं होती, पण वनमंत्री झाल्यावर मी ती सोडून दिली, हे एक वाक्य पुरेसे ठरलं शिंदे सेनेला आपल्या राजकीय पटावर नवा पॉवर मूव्ह खेळण्यासाठी. कारण वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार वन्य प्राणी पाळणं हा गुन्हा आहे. त्यामुळे शिंदे सेना आता न्यायालयात धाव घेणार असल्याचं समोर आलंय आणि त्यामागचा हेतू स्पष्ट आहे. काय तर नाईक यांना अडचणीत आणून नवी मुंबईतील राजकीय समीकरण बदलण्याचा. Ganesh Naik आणि Eknath Shinde यांच्यातील संघर्ष हा नवीन नाहीये. ठाणे, नवी मुंबई या पट्ट्यात दोघांचं राजकीय हितसंबंध वारंवार धडकत असतात. नाईक हे स्थानिक राजकारणात दशकानुदशक प्रभाव असलेले नेते, तर शिंदेंनी गेल्या काही वर्षात सत्ता समीकरण आपल्या बाजूला वळवली आहेत. अलीकडेच नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार आयोजित करून शिंदेंच्या प्रभावाला आव्हान देण्याचा प्रयत्न केल्याचं समोर आलं. त्यामुळे आता त्यांच्या वक्तव्यावरून उठलेला वाद शिंदेंच्या गटासाठी सोन्याची संधी ठरलाय. कायद्याची बाजू घेऊन ते थेट राजकीय खेळी साधण्याचा प्रयत्न करतायत. या प्रकरणातून एक मोठा संदेशही मिळतोय. महायुतीत एकजूट आहे असं वरवर दिसत असलं तरी अंतर्गत तणाव खोलवर आहेत. एकीकडे भाजपा आणि शिंदे सेना एकत्र सत्तेत आहेत, पण दोन्ही पक्षातील स्थानिक नेते एकमेकांविरोधातच हालचाली करतायत. त्यामुळे Ganesh Naik यांचं एक साधं वाटणारं वक्तव्य आता मोठ्या राजकीय वादळाचं केंद्र बनलंय. पुढचे काही दिवस या संघर्षात कोणाचा टायमिंग खरंच फळाला येतो, शिंदेंचा की नाईकांचा, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे हे नक्की.